आहो, अहो, मी काय म्हणत होते, माझ्या मनात ना अशी खूप खतखत खतखत खदखद आहे. विचारू का एक? विचारू का?
आता नाही बोलत तर तू विचारायची राहणार आहेस. विचार.
मला सांगा ना, तुमची लग्ना अगोदरची जिंदगी चांगली होती का लग्नानंतरची?
छे, लग्नाच्या अगोदरची ती काही जिंदगी होती मी तेव्हा.
का चांगली नव्हती?
कामावरनं आलं की मस्तपैकी मित्रांबरोबर फिरायला जाणं, घरी फोन करणारं कोणी नव्हतं, रिटर्न कोणी बोलवायचं नाही, मस्तपैकी मित्रांमध्ये मजा करायची, कुठल्याही प्रकारचं टेन्शन नव्हतं जिंदगीमध्ये, शांत माइंड असायचं, मस्तपैकी काम करायला चालना मिळत होती,
हो का?
कोणी बोलायला नसायचं.
अरे बाबा,
मित्र बोलले सॅटर्डे संडेला फिरायला जायचं, येस, मग तो गोवा असू दे, मग आता म्हणतात ना की तो रिसॉर्ट असू दे, नाहीतर कुठेही. अगं साधा आम्ही बोलत जरी बसलो दिवसभर तरी पण फार दिवस अख्खा चांगला जायचा.
काय बोलता? आणि आता
अगं आताची जिंदगी चांगली आहे, तो काय ती काय वेळ होती का त्यावेळेची?
काय बोलता? कस काय हो?
बायको बोलली की कामावरनं टायमाला घरात आला पाहिजे,
हा
अजिबात ते इकडे तिकडे गेला नाही पाहिजे,
हा
सांगेल तेच झालं पाहिजे,
हा
एखादी गोष्ट मागं पुढे त्याच्याकडून ऐकायला नाही आली पाहिजे,
हा. आणि जे देईल
जे देईल तेच खाल्लं पाहिजे.
वा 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 वा, किती चांगले आहे ना तुम्ही, वा वा. म्हणून मी सांगत असते सगळ्यांना, लग्नानंतरची जिंदगी एकदम मस्त असते की नाही? हा, तुम्ही खरंच खूप चांगले आहात, तुमचे विचार किती चांगले आहेत बाबा.
एकदम छान असते.
हम्म. हा,
माझे विचार तू कधी बदलू the less?
नाही नाही, चांगलं चांगलं आचरणात घ्यायचं असतं. हा,
म्हणजे तू तुझ्या परीनेच तुझ्या मार्गानेच तू वळवते ना.
नाही पण चांगलंच आहे ना ते सगळं.
चांगलं चांगलं.
मग फिरणं वाईट असतं, ते मी फिरू देत नाही. पैसे खर्च होतात, ते माझ्यामुळे खर्च होणे कमी होतं. इकडे तिकडे बागडल्यावर किती भीती, वाईट संगती लागतात, हो की नाही? आणि काहीही बाहेरचा आसार बसार खाल्लं ना की तब्येतीवर परिणाम होतो, आणि ते सगळं माझ्यामुळे वाचतंय. मी जे देईल, मी चांगलं चांगलं देते की नाही, आणि मी जे देईल तेच तुम्हाला खायला मिळतं. आणि पौष्टिक खाता आणि तुमच्या येण्या जाण्यावर रुटीन लागतं.
रोज खिचडी, रोज खिचडी देते.
मग तुम्हाला आरामात झोपायला मिळते की नाही घरात आराम करायला?
हं, हं.
इकडे तिकडे गेलो उगाच पोरांसोबत टाइम सुद्धा कळत नाही. ते माझ्यामुळे तुम्ही टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी करता आणि मी सगळं जे बोलेल तेच तुम्ही केलं ना, तुमच्या लक्षात भले राहत नाही, पण माझ्या लक्षात राहतात ना सगळ्या गोष्टी.
हं, हं.
हा मग.
तुझ्या सगळ्या गोष्टी लक्षात असतात. मी कुठल्या दिवशी मित्राचा मला फोन आला, कुठल्या मित्राबरोबर मी आज फिरायला जाणार आहे, कोणी एखाद्याने 8 दिवसा अगोदर जरी सांगून ठेवलं असलं ना, अरे आपल्याला जायचं आहे, तर ते तुझ्या सगळं लक्षात असतं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोरांना पैसे देणं बंद झालं. आता अगोदर पैसे देत हिंडत होता नुसतं.
हं, हं.
मी आली आणि तुमचे पैसे वाचले की नाही, ह्याला पैसे दे, त्याला पैसे दे, त्याला पैसे दे, उगाच ह्याला वाटत बस, मोठा बिल क्लिंटन असल्यागत.
हं.
पण आता कसं माझ्यामुळे खिशात पैसे उरतात, हाय की नाही चांगलं?
अडी-अडचणीच्या वेळेला ते मित्र कामाला यायचे. कुठलीही गोष्ट काही असेल तरी.
कायचे कामाला यायचे, गरज पडली तर दारात यायचे. पण आता मी असल्यामुळे कुणी दारात येत नाही मागायला.
हां, हां. नाही येत आता.
कुणी येतं का दारात मागायला? येतं का कुणी?
आता कसं येईल आता? एका दिवशी मेलो तरी माहीत पडणार नाही.
तसं नसता. आपण का त्यांची कामं केली नाहीत का? अशा तशा त्यांच्या बायका येतातच ना माझ्याकडे. मी ते चालूच ठेवलंय ना, भले ते लोक येत नाही, त्यांच्या बायका येतात की नाही, ते टेन्शन घेऊ नका तुम्ही. हा ते येणार बरोबर. पण हेच आहे की सारखं ते टिवटिव टिवटिव, चल रे चल रे, सारखा मेसेज इकडे तिकडे, ते सगळं बंद झालं की नाही? मन शांत झालं की नाही?
हं, हं.
फोन शांत झाला की नाही?
आता मला फार बरं वाटतंय.
वाटतंय की नाही? आणि हाच फायदा असतो लग्नाचा, हाच फायदा असतो.
जा आता डोकं खाऊ नको.
सगळं व्यवस्थित मी टाइम टू टाइम सगळं माझ्यामुळे सगळं होतंय. आणि असंच माझं ऐकत जावा, अजून सगळं काय काय चांगलं होईल बरं का. <laughs> बरं जाऊ आता.
आता राहिलंयच काय आता? <chuckles> ठीक.
बरं आता चपाती आणते आणि चटणी आणू. आज जरा भाजी नाही केली, चटणी खावा आज, ठीक आहे? आणू?
रात्रीची खिचडी भात असेल ना?
नाही नाही, खिचडी भात ती पोरं खाऊन गेले शाळेत. तुम्हाला चटणी आणि चपाती आणते, ठीक आहे? <laughs> लगेच आणते आणि तेच खावा. भाज्या बिज्या खाऊन ये. तुम्हाला त्रास होतो ना, तसं पण तुम्हाला आवडत नाही. चटणी आणू?
आण तुला काय आणायचं ते.
इथेच बसा आणि कुठे जाऊ नका बाहेरचं काय खायला वगैरे. थांबा, मी लगेच आले घेऊन.
सात जन्म राजा राणी परी साथ व्हावी होय.
डोकं खाण्याशिवाय हिला दुसरं काही येतच नाही. शांत बसलं तरी बसून देत नाही.